ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते, त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबतच एक स्वच्छ व विकसित देशाची संकल्पना होती. महात्मा गांधीजींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे. मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागृत राहील आणि त्यासाठी वेळही देईल. दरवर्षी 100 तास, म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून 2 तास श्रमदान करून स्वच्छतेच्या संकल्पनेला पूर्ण करेल. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतः, माझे कुटुंब, माझी गल्ली, वस्ती, माझे गाव तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेल. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहे, त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाही व घाण होऊही देत नाही. या विचारांचा मी गावोगावी व गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन. मी आज जी शपथ घेत आहे, ती आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेल. तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी 100 तास देतील. यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे एक पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. जय हिंद.